5, 4, 3, 2, 1.
बंडूकाका बच्छाव संस्थापक बारा बलुतेदार मित्रमंडळ मालेगाव यांच्यातर्फे मोफत दोन धाम यात्रा, सर्वसामान्य कीर्तनकार व मंदिराबाहेर स्वच्छता करणाऱ्या सेवकांना, गायक, वादक, चोपदार, टाळ वादक यांना मोफत यात्रादर्शन. बंडूकाका बच्छाव हे नेहमी आगळे वेगळे सामाजिक हिताचे उपक्रम राबवत असतात. कधी आग पीडित बांधवांना मदत, मुलीच्या लग्नातील लाखोंचा आहेर मदत, कोरोना काळातील रुग्णसेवा व रामरहीम हॉस्पिटल सुरू करणे, स्पर्धा परीक्षांचे आयोजन, 2018च्या दुष्काळात सिंधुताईंच्या हस्ते 5 टँकर, 2 वैकुंठरथ, 2 शवपेठ्यांचे लोकार्पण, घरचा वैद्य म्हणून स्वागत तोडकरांचे व्याख्यान, तर कधी आदिवासी नवरदेव हेलिकॉप्टरने आणणे, गोरगरीब सर्वरोग निदान शिबिर, भव्य इफ्तार पार्टी आदी उपक्रम राबवत असतात. त्या अनुषंगाने यावेळी तालुक्यातील कीर्तनकार, वादक व मंदिराबाहेरील साफसफाई करणारे सेवक जे कधीच तीर्थयात्रा करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी 21 दिवस बंडूकाका बच्छाव हे मोफत दोन धाम यात्रा, ज्यामध्ये काशी विश्वेश्वर, अयोध्या राममंदिर, नेपाळ काठमांडू, पशुपतीनाथ ज्योतिर्लिंग ते जगन्नाथपुरी इत्यादी 27 ते 28 तीर्थस्थळांची दोन धाम यात्रा होणार आहे. या यात्रेसाठी मालेगाव तालुक्यातील 50 यात्रेकरूंना 20 ते 21 दिवसांच्या यात्रेसाठी VIP sleeper कोचने येणाऱ्या फेब्रुवारी मार्च महिन्यात पाठविणार आहेत. त्यासाठी लागणारा सर्व खर्च बंडूकाका बच्छाव व बारा बलुतेदार फाउंडेशन सहकारी करणार आहेत. या यात्रेच्या निमित्ताने तालुक्यातील शेकडो कीर्तनकारांचा व यात्रेकरूंचा छोटेखानी कार्यक्रम संपन्न झाला.
त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने सगळे चारीधाम केलेत. आता 86 वय वर्षे माझ्या आदरणीय वडिलांचं आणि माझ्या आईचं पण जवळपास 80 वर्षे. त्यांना मी एकदा यात्रेला नेलंच असतं आणि ती भावना यांच्यापासून प्रेरणा घेत, दीपक आणि भरत लाडके यांच्यापासून प्रेरणा घेत आणि ह्या माझ्या बहिणीची अपेक्षा घेत ती प्रेरणा मला मिळाली आणि मी ठरवलं की आपल्या तालुक्यातले मंदिराच्या बाहेर जे झाडझूड करतात त्यांच्यामधले ज्यांची इच्छा असेल असे त्यांच्यामधले आणि माझ्या कीर्तनकार जी आपल्या धर्माची, पांडुरंगाची भगवी पताका, चांगला संस्कार, सत्याचा मार्ग समाजामध्ये पोहोचवतात, टाळकरी, चोपदार यांची काही जास्त आर्थिक परिस्थिती नसते, त्यांची जर इच्छा असेल तर त्यांना आपल्याला सगळ्या या यात्रेला पाठवायचं दोन धामच्या, हा विचार केला. आणि याच्यामधून प्रत्येकी 25,000 रुपयाचा खर्च आहे आणि पाठवायचं तर ही सगळी काही वयस्कर मंडळी असेल म्हणून बसून ते जाऊ शकत नाही. स्लीपर कोचचा जो VIP प्रवास आहे यात्रेचा, त्या स्लीपर कोचच्या माध्यमातून यांना सगळ्या ह्या यात्रेला पाठवायचा निर्णय घेतला.
त्यांचे आभार व्यक्त करतो. का व्यक्त करतो त्याचं कारण एकच आहे, पैसा सर्वांकडे असतो पण तो खर्च करण्याची दानत खूप महत्वाची असते. मधून वाचून गेलेली जी माणसं आहेत ना काका, त्यांच्या अंतकरणामध्ये वेगळं सांगायची आवश्यकता नाही, त्यांच्या प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये बंडू काका हे नाव कोरलं गेलेलं आहे, बारा बलुतेदार हे नाव कोरलं गेलेलं आहे. मालेगाव तालुक्याची लोकसंख्या किती आहे पूर्ण? किती आहे? 3,89,000 मध्ये एक बंडू काका आहे. पुन्हा अजून बंडू काका व्हायला किती वेळ लागेल?
बऱ्याच लोकांची घरं वाहून जातात, पण मालेगाव तालुक्यातलं बंडू काका एक असं वादळ आहे ज्या वादळाने अनेक घरं बसवलीत.
काका साहेब से जिस वक्त से हम लोग जुड़े, सुख दुख में साथ देने वाला अगर असली हीरो कोई है, दिलेर इंसान अगर कोई हम लोगों ने देखा इतने दिन से, तो वो हमारे काका साहब।
हे जे खळांचे व्यंकटे सांडो, तया सत्कर्मे रती वाढो, भूता परस्परे.